नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाकचौरे Manatale Bolu Kahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नुकतंच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडनं अटक करण्यात आली आणि त्यांना न्यायालयासमोर उभं केलं असताना 7 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. मित्रांनो, देशामध्ये सुमारे 28 राज्य असताना झारखंड असेल किंवा dilli असेल यासारख्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांवर ज्या पद्धतीनं कार्यवाही केली जाते त्या सर्व गोष्टीचा विचार करता या मुख्यमंत्र्यांवर केली गेलेली कार्यवाही ही भ्रष्टाचाराच्या विरोधातली आहे की राजकीय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमधनं समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचा सीझन सुरू झाला आहे आणि त्याच वेगानं ईडीच्या कारवायांनी सुद्धा वेग पकडला आहे. खरं तर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर हैदराबाद स्थित अरबिंदो फार्मा या कंपनीचे जे संचालक आहेत शरदचंद्र रेड्डी यांना सुरुवातीला ईडीने त्यांना अटक केली. काही काळ ते ईडीच्याही कोठडीमध्ये होते. मात्र त्या काळातल्या चौकशीमध्ये त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्यासोबत माझा परिचय आहे ही गोष्ट नाकारली. अरविंद केजरीवाल यांना मी कधीही भेटलेलो नाही या गोष्टी त्यांनी अगोदरच्या चौकशीमध्ये सांगितल्या. मात्र ज्या क्षणी अरविंद फार्माचे संचालक शरद रेड्डी यांनी हा दावा केला की दिल्लीच्या मद्य धोरणासंदर्भात तिथं लायसन मिळवण्यासंदर्भात मी अरविंद केजरीवाल यांना भेटलो आहे आणि तिथून पुढे ईडी ॲक्टिव्ह झाली आणि काल अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. अर्थात शरद रेड्डी यांच्याकडनं अरविंद केजरीवाल यांनी 100 कोटी रुपये घेतले आणि हा पैसा त्यांनी पंजाब आणि गोवा इथल्या निवडणुकांमध्ये वापरला किंवा तिथं खर्च केला असा आरोप ईडीकडनं केला गेला आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये आम आदमी पक्षाकडनं जी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की असा पैसा जर अरविंद फार्मोकडनं किंवा शरद रेड्डी यांच्याकडनं आला असेल तर तो पैसा अरविंद केजरीवाल यांच्या खात्यावर आलाय का किंवा आम आदमी पक्ष यांच्या खात्यावर आलाय का, तसा कुठलाही पुरावा आज तरी उपलब्ध नाही. हे प्रकरण नेमकं कसं दिसतंय आपल्याला आठवत असेल, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरही याच पद्धतीनं मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी 100 कोटी रुपये दर महिन्याला मुंबईतल्या हॉटेलमधनं कलेक्ट करून हप्ता म्हणून त्यांना द्यावेत असा त्यांनी एक फतवा काढलाय आणि असं एक पत्र परमवीर सिंह यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहिलं आणि त्या पत्राच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये एवढा राजकीय गोंधळ माजला की त्या आरोपामुळे महाराष्ट्राचे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांना आपला राजीनामा द्यावा लागला. आणि पुढे या प्रकरणाचं काय झालं तर ह्या 100 कोटीचा आरोप करणाऱ्या परमवीर सिंह यांनी शेवटी कोर्टामध्ये सांगितलं की हे जे आरोप मी केले होते त्यासाठी माझ्याकडे कुठलाही पुरावा नाही, हे ऐकीव माहितीवर मी हे आरोप केले होते आणि त्या आधारे आज अनिल देशमुख यांना जामीन मिळाला आहे. मित्रांनो, आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भामध्ये ईडीकडून जी कारवाई केली जाते ती ही अशाच पद्धतीची आहे का? जर हे प्रकरण भ्रष्टाचाराशी निगडीत असेल तर त्या संदर्भात निश्चित कार्यवाही झाली पाहिजे, परंतु या कारवाई संदर्भामध्ये राजकारणाचा वास येतोय. नेमकं काय घडतंय? दिल्लीमध्ये लोकसभेचे एकूण 7 मतदारसंघ आहे आणि पंजाबमध्ये लोकसभेचे एकूण 13 मतदारसंघ आहे आणि 7 आणि 13 हे या 20 जागा भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. रोहित पवार विधानसभेमध्ये आक्रमकपणे बोलले. त्या काळात रोहित पवारांनी विधानसभेमध्ये सांगितलं की मलाही अनेकांचे निरोप आले, तुम्ही जर अधिक आक्रमकपणे बोलाल तर तुमच्यावर कार्यवाही होऊ शकते. आणि रोहित पवार यांच्या ताब्यात असलेला कन्नड सहकारी साखर कारखाना ईडीकडनं जप्त केला गेला. याच पद्धतीनं जोपर्यंत अरविंद केजरीवाल dilli आणि पंजाबमध्ये काँग्रेससोबत युती करणार नाही तोपर्यंत अरविंद केजरीवाल यांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी नव्हत्या. मात्र ज्या क्षणी अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाकडनं काँग्रेससोबत युतीचा निर्णय केला गेला, dilli आणि पंजाबमध्ये जेव्हा काँग्रेस आणि आम आदमी पक्षानं एकत्र यायचा निर्णय घेतला आणि ही भारतीय जनता पक्षासाठी अडचणीची स्थिती होती आणि यावर उपाय म्हणून अरविंद केजरीवाल यांच्यावर ईडीच्या माध्यमातून कारवाई करणं असेल किंवा त्यांच्यावर हा एक दबाव आणण्याचा प्रकार असेल, हे राजकारण या ठिकाणी खेळलं जातं. भारतीय जनता पक्षाकडनं किंवा सरकारकडनं सांगितलं जात आहे की ही ईडीकडनं करण्यात आलेली भ्रष्टाचाराच्या विरोधातली कारवाई आहे. मग हे जर भ्रष्टाचाराचं प्रकरण असेल तर याच अरबिंदो फार्मा कंपनीकडनं जे काही डिटेल्स आहेत ते मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. हे जर भ्रष्टाचाराचं प्रकरण असेल तर 10 नोव्हेंबर 2022 मध्ये ईडीनं शरद रेड्डी यांना अटक केली. तारीख मित्रांनो लक्षात घ्या. आणि 15 नोव्हेंबर 2022 5 कोटी रुपयाचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स त्यांनी भारतीय जनता पक्षाला दिले. अटक केल्याची तारीख आहे 10 नोव्हेंबर 2022 आणि 5 कोटी रुपयाचे जे निवडणूक रोखे आहेत ते त्यांनी 15 नोव्हेंबरला भारतीय जनता पक्षासाठी 5 कोटी रुपयाचे निवडणूक रोखे घेतले. त्यानंतर मे 2023ला अवघ्या काही महिन्यात शरद रेड्डी यांनी मेडिकल ग्राउंडवर त्यांना जमानत मिळाली आणि जून 2023 ईडी कोर्टाला विनंती करत त्यांना माफीचा साक्षीदार करण्यात आलं. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, 5 जून 2023ला ते माफीचे साक्षीदार झालेत आणि नोव्हेंबर 2023ला शरद रेड्डी यांनी भारतीय जनता पक्षासाठी 25 कोटी रुपयाचे निवडणूक रोखे आणि त्या माध्यमातून त्यांना फंडिंग केलं.
हा भ्रष्टाचार नाही का? या संदर्भामध्ये कुठेही कसल्याही प्रकारची चर्चा होताना दिसत नाहीये. याचे तर पुरावे उपलब्ध आहेत, त्यांनी प्रत्यक्ष बॉन्ड खरेदी केलेत, त्याचं सगळं रेकॉर्ड ऑनलाईन आज उपलब्ध आहे. मात्र या संदर्भात कुठलीही चौकशी, कुठलीही इन्क्वायरी ईडीकडनं, कुठल्याही व्यवस्थेकडनं, कुठल्याही संस्थेकडनं केली जात नाहीये. मात्र 100 कोटी रुपयाचा एक IQ आकडा सांगितला जातो, त्या संदर्भामध्ये ते पैसे नेमके दिले कोणाला, ते पैसे नेमके गेले कोणाकडं, त्या पैशाचं नेमकं झालं काय, या संदर्भातले कुठलेही पुरावे नसताना त्या एका आरोपाच्या आधारे जनतेतून निवडून आलेल्या अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये जावं लागलंय. मित्रांनो, काय चाललंय? सरकार सत्तेत येण्यासाठी या पद्धतीनं या संस्थांचा वापर करताय का, किंवा तपास यंत्रणा सरकारच्या दबावात काम करतायत का, याचा विचार आता जनतेनं करायची वेळ आलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, हे यूट्यूब चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.